पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ शहरात ठिकठिकाणी पदयात्रा काढल्या, तसंच मेळावे घेतले. यावेळी त्यांनी आपल्याबद्दल पसरवल्या जाणाऱ्या अफवांवर लोकांनी विश्वास न ठेवता प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करण्याचं आवाहन केलं.
शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आज कोल्हापूर शहरातील मंगळवार पेठ, शिवाजी पेठ, रंकाळा तलाव परिसर, महावीर उद्यान आणि कसबा बावडा इथल्या लाईन बाजार परिसरात महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांना चंद्रकांत पाटील हे छुपी मदत करणार असल्याची अफवा सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवली जाते. याला कडक शब्दात उत्तर देताना नामदार चंद्रकांत पाटील यांनी पुढचे दोन दिवस प्राध्यापक संजय मंडलिकांच्या प्रचारासाठी कोल्हापुरातच तळ ठोकणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाडिक शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये हे जे कन्फ्युजन क्रिएट करतील ते नाही नाही बीजेपी माझ्यावरच आहे, बीजेपी माझ्यावरच आहे, त्या कन्फ्युजनला आपण बळी पडायचं नाही, आपण लोकांना बळी पडू द्यायचं नाही.
गोकुळचे संचालक सुद्धा नसणारे महादेवराव महाडिक हे गोकुळ मल्टीस्टेट करण्याचा प्रयत्न करतायत. गोकुळच्या उभारणीमध्ये महाडिकांचं योगदान काय असा सवालही नामदार पाटील यांनी शिवाजी पेठेत आयोजित मेळाव्यात उपस्थित केला.
तर अशा अनेकांनी गोकुळ उभा केला. गोकुळ उभा करण्यामध्ये महाडिकांचं कॉन्ट्रीब्युशन काय? गोकुळ वाढल्यानंतर त्याच्यामध्ये ते गेले असतील, ते मला वाटतं डायरेक्टर पण कधी नाहीत ना महाडिक.
यावेळी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.